स्वच्छ भारत मिशन, शौचालय उभारणी, कचरा व्यवस्थापन, ड्रेनेज यंत्रणा. नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत आपल्या प्रत्येक गावाच्या विकासाशी निगडीत एक अतिशय महत्त्वाचा विषयावर, स्वच्छ भारत मिशन. स्वच्छ गाव सुंदर गाव हे फक्त घोषवाक्य नाही, तर प्रत्येक भारतीयाचं स्वप्न आणि जबाबदारी आहे. या मिशनचा पहिला मोठा टप्पा म्हणजे घराघरात शौचालय. आजही काही गावामध्ये लोकांना उघड्यावर शौचायला जावं लागतं. यामुळे आरोग्यावर वाईट परिणाम होतो, रोगराई पसरते आणि विशेष महिलांच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह उभं राहतं. म्हणूनच शासनाने प्रत्येक घरामध्ये शौचालय उभारण्यासाठी मदत दिली आहे. स्वच्छ शौचालय म्हणजे स्वच्छ आरोग्य, सुरक्षित आयुष्य आणि सन्मानाचं जीवन. मित्रांनो, आपल्या गावात शंभर टक्के शौचालय बांधले गेलेले आहेत का, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेल तर तुमचं गाव, तालुका, जिल्हा कमेंट करा. पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे कचरा व्यवस्थापन. आपल्या गावातून दररोज टनानं कचरा तयार होतो. जर तो योग्य प्रकारे हाताळला गेला नाही तर प्रदूषण, दुर्गंधी आणि रोग निर्माण होतात. त्यावर काय उपाय आपण करायला हवे? ओला आणि कोरडा कचरा वेगळा करावा. ओल्या कचऱ्यापासून खत किंवा बायोगॅस तयार करणं, प्लास्टिक, धातू आणि इतर कचऱ्याचं पुनर्वापर करणं. कचरा योग्य पद्धतीने व्यवस्थापित झाला तर गाव स्वच्छ दिसतं आणि पर्यावरण हे वाचतं. आता बोलूया ड्रेनेज यंत्रणा याबद्दल. गावातील नाले जर अस्वच्छ असतील तर डास, माशा वाढतात आणि पावसाळ्यात पाणी साचून रोगराई पसरते. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत गावात नाले कॉन्क्रीटचे झालेले आणि योग्य ड्रेनेज पाईपलाईन असावी यावर भर दिला जातो. त्यामुळे पाणी योग्य रीतीने वाहून जातं, गाव स्वच्छ राहतं आणि लोक निरोगी राहतात. स्वच्छ भारत मिशन ही फक्त सरकारची योजना नाही, तर आपली सामूहिक जबाबदारी आहे. प्रत्येक घराने शौचालय वापरलं पाहिजे. प्रत्येकाने कचरा वेगळा करून द्यायला हवा. गावातील नाले स्वच्छ ठेवायला हवेत. गाव स्वच्छ असेल तर आरोग्य चांगलं राहील, शिक्षण आणि रोजगाराच्या संधी वाढतील आणि गावाचा विकास जलद गतीने होईल. चला तर मग आपण सगळे मिळून एकच संकल्प करूया, माझं गाव स्वच्छ गाव, माझं कर्तव्य, माझा अभिमान. तर मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा आपल्या गावात स्वच्छ भारत मिशन अंतर्गत काय बदल झालेले आहेत. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.